तुम्हाला कोण माहिती देतं मला माहित नाही पण हे आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबईत शिवसेना ही हा मोठा भाऊ असेल याच्याबद्दल काय म्हणजे आमच्या आक्षेप घेण्याचं काही कारण नाही बावीस आज असं कुठे काही झालेलं नाही वीस ते बावीस गटावर होते आज वगैरे अशी कुठे चर्चाच झाली नाही आज पॉलिटिकल चर्चा झाली की बदलापूर आणि ज्या ठिकाणचे रेप झालेले त्याच्या महाराष्ट्रात किंवा मुंबईत काय परिणाम होते काही शाळेचे रिपोर्ट आणले होते आम्ही की शाळां शाळांच्या गेटवरती पालकांची प्रचंड गर्दी होते की मुलांना हातात घेऊन घरी न्यायची मुलं ही घाबरलेल्या अवस्थेत आहेत त्यामुळे त्याच्यावरती आणि जो काही ये रिपोर्ट येत आहेत त्या सगळ्या का बदलापूर काळातनं बदलापूर भयंकर आहे भयंकर मानव म्हणजे माणूस फसणारं गाडी मायला त्याला आज असं म्हटलं बदलापूर घटना घटल्यानंतरच बाहेर येतात यामध्ये काही राजकारण नाही ना असं आहे की असं आहे साधारण ह्या घटनांबद्दल जास्ती पालक बोलत नाही त्यांच्याही इज्जतीचा हा मेंटल ट्रॉमा असतो मेंटल स्ट्रेस असतो माझ्या मुलीवर बलात्कार झाला असं आई वडील सांगतो मी त्या आई वडिलांना सलाम करतो ज्यांनी बाहेरून सांगितलं की हा पोलीस आमच्यावर दबाव आणतायत पोलिस आम्हाला धमकावतायत आपल्या लहान पोरीवर बलात्कार झालेला असतानाही त्या पालकांनी एवढं धैर्य दाखवलं त्या माणसाला माझा मनापासनं सलाम आवडता बैठक होत आहे की आजची बैठक केलेला काय बोलायचं की शिवसेना हा मोठा भाऊ आहे तर या मुंबईच्या जागेमध्ये शिवसेनेवर जास्त मी मोठा भाऊ म्हटल्यावरती आता तुम्ही त्याच्यावरती जास्त जागा मागेल का मग कमी मागेल का मग लहानाचा मोठा होईल काय मोठा भाऊ आहे राष्ट्रवादीला किती जागा और के नंतर है है, बाली के क्या हुआ है मुंबई की बातचीत हुई है आज पदनापुर और पूरे महाराष्ट्र में जो बलात्कार की घटनाएं हुई है और उस मामले में जनता के मन में जो रोष है उसके ऊपर ज्यादा बात हुई और उसका ये रोश, ये रोष ये सामाजिक रोष है पॉलिटिकल रोष नहीं है ये कोई पॉलिटिकली मोटिवेटेड मूवमेंट नहीं है जनता उतर रही है रास्ते पे और जब जनता उतर रही है रास्ते पे तो ये मतलब है कि विद्रोह की आग लग चुकी है मुंबई में नहीं। क्या होगा हमने हिंदी उधर खिस शेयरिंग को लेकर मुंबई में क्या, क्या शिवसेना बड़ा भाई रहेगा क्या आपने कहा मैं बिल्कुल हमेशा कहता हूँ लोकसभा में भी

कोण बाहेरच्या लोकांना मारायला जातं उत्तर भारतीयांच्या कानाखाली मारत हे सगळ्या भारताला माहित आहे त्यांना फक्त बडबडायचं असतं बदलापूरचे जो काही झाला त्यामध्ये आशिष सरकारकडे नाहीये केला तुम्ही सरकार आणि उद्या जाऊन ते एकनाथ शिंदे बरोबर चहा वेळेला बसतील एकनाथ शिंदे घरी जातील चार विचारत जाऊ नको आशिष आशीष मुंबई मे किती सीटे आपकी पार्टी कोई, कोई... होगी चिंता करू पत्नीवरती गुन्हा दाखल झालेला आहे ज्या ठिकाणी बदलापूर मधील घटनेवरती संपूर्ण मध्ये विरोधकांवरती गुन्हा दाखल होतो तसं आता सत्ताधाऱ्यांवरती देखील गुन्हा ते दाखल झालेत आहेत कसं फक्त या बदलामध्ये की त्या संपूर्ण मध्ये या आंदोलनामध्ये सहभागी होत्या आणि या संदर्भात त्यांनी देखील घोषणाबाजी वगैरे केलेली आहे मी तुम्हाला सांगतो आशिष दामलेच्या बायकोनी काहीही चूक केलेली नाही संपूर्ण पालक आले होते किती जणांवर गुन्हा दाखल केला दा? मी सांगतो एक परिस्थिती पुढच्या आठवड्यात अशी उद्भवणार आहे की अख्खा बदलापूर पोलीस स्टेशनला जाणार आहे की आमच्यावर गुन्हा नोंदवा अटक अटक करा आम्हाला तुम्ही लोकांच्या संवेदनांची परीक्षा पाहू नका माणूस गरीब असू शकतो लाचार नाही आणि लढव तर तो कायमच असतो आपल्या इथे मुलींवर बलात्कार होतोय केस नोंदवली जात नाही राजकीय हस्तक्षेप होऊन तो दाबला जातोय हे सगळं दिसत असताना बायका शांत बसतील घरी अरे प्रत्येक बाईला एक मुलगी आहे महाराष्ट्रामध्ये आज त्या पोरींना घेऊन प्रत्येक घरामध्ये राग आहे की आमच्या मुलाबाळांचं काय होणार महाराष्ट्रात म्हणजे आता हे तर सिद्ध झालं की चांगल्या चांगल्या घरातल्या पोरी त्या रस्त्यावर आल्या होत्या बायका रस्त्यावर आल्या होत्या म्हणजे बाहेरचं कोणीच नव्हतं मग हे कुठलं राजकारण सगळी बाहेरची लोक आली होती कुठलं आली होती आतापर्यंत जेवढे पकडले गेले सगळे बदला आणि कोलगावचे कोण कल्याण मधला कोण अंबरनाथ मधला कोण ठाण्यामधला कोण म्हणजे नागपूर दादर परळ मधला होता रे काय बोलता राव पत्रकारांवरती देखील खालच्या शब्दात ज्या ठिकाणी केली त्यानंतर मला वाटतं की पत्रकारांनी अतिशय गांभीर्याने घ्यायला हवं तुमच्या एका पत्रकारी पत्रकार बहिणीला विचारलं जात की एक काय काय बातम्या देते तुझ्यावर झालं का बलात्कार अरे तरी ना तुमच्या काळ्या पट्ट्या लागल्या ना तुम्ही निषेध नोंदवला पत्रकारांनी संवेदनशील व्हायला पाहिजे तुम्ही महाराष्ट्राला प्रबोधन करतात महाराष्ट्राचं प्रबोधन करतात तुमच्या बहिणीला विचारलं जात काय बातम्या निषेध नोंदवताना काही काही दिसला नाही अरे कमीत कमी तुमच्या कुटुंबातली ती एक आहे तिच्या बाजूनी तर उभं राहायला पाहिजे होत तर बातम्यांच्या माध्यमातून नक्कीच आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे परंतु त्या ठिकाणी वामन मात्र बोलतात की जर त्या महिला पद्धतीने गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये माझी मुलं घुसतील आणि त्याच्यावरती हे घुसतील पोलीस स्टेशनमध्ये पोरं घुसतील हे पोलीस स्टेशन ताब्यात घेतील ते स्वतःच केस घेतील अरे काय बोलायला काही आहे की नाही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे आमची पोरं घुसतील म्हणजे काय हे पोलिसांची किंमतच राहिली नाही का पोलिस स्टेशनमध्ये पोरं घुसतील तर पोलिसांनी ऐकावं आता पोलीस स्टेशनमध्ये घुसण्यापर्यंतची मजुरी आली म्हणजे आतापर्यंत आम्ही बिहार उत्तर प्रदेश मध्ये ऐकायचो की पोलीस स्टेशन मध्ये आता महाराष्ट्रामध्ये उघडपणाने बोललो पोलीस स्टेशन मध्ये घुसू अरे पोलीस आहे ठीक राजकीय दडपणाखाली आहेत पण बांगड्या नाही घातल्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी नाही आयुष्याचा धडा शिकवतील महाविकास आघाडीला कुठेही 맞다. 까만색이야. 험지 무기. 오케이.